देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड शहरातील गौतम नगर भागातील 2 दिवसापासून बंद असलेली लाईट महावितरण विभागाने सुरू करत या भागातील नागरिकांना महावितरणने दिलासा दिला आहे. गौतम नगर भागातील 4 महिन्यापासून सतत वीज पुरवठा खंडित होता. डीपीचे मेंटेनन्सचे काम असल्याने त्या भागातील लाईट अर्धा ते एक तासामध्ये फेज नियमित जात असता लाईट बंद चालू होत असते. या भागातील नागरिकांचे लाईटमुळे बेहाल होत आहेत. महावितरण डीपीच्या दुरुस्तीमुळे नागरिकांचे हाल होत असताना गौतम नगर भागातील नागरिकांनी उठाव करताच निवेदन तयार करत महावितरण कार्यालयामध्ये 24 जून रोजी बैठा सत्याग्रह केला आणि काही तासानंतरच गौतम नगर परिसर लाईटने प्रकाशमय झाला. निवेदनावर या परिसरातील गौतम नगरमध्ये नवीन डीपी बसवण्यात यावी अशीही मागणी केली. निवेदनावर प्रमोद म्हस्के, राजाभाऊ जाधव, भास्कर भालेराव, लहुजी साळवे, शेख नजीर, कुंदन माने, सीताराम गायकवाड, शेख अब्दुल, शेख रफीक, सय्यद समंदर, प्रकाश प्रतवाहक, शेख कबीर, अग्नेश राठोड, शेख खाजा, मोबिन कुरेशी, इमाम कुरेशी, खिद्दर पठाण, शेख रहीम इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.